नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत अशी नानकटाई. ही नानकटाई आपण आप्पेपत्रामध्ये बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता काय सुरेख नानकटाई बनली गेली. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी मैदा घेतलाय, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतले, पिठी साखर आहे. एका छोट्या वाटीच्या अर्ध्या वाटी मी बेसन घेतलंय, एक मोठा चमचा रवा घेतलाय, एक छोटा चमचा खायचा सोडा, पिस्त्याचे काप आणि एक छोटा चमचा वेलची पूड, त्याचबरोबर एक वाटी मी तेल घेतलंय. एका बाउलमध्ये मैदा, त्याचबरोबर बेसन, रवा, पिठी साखर आणि वेलची पूड काढून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खायचा सोडा घालून पुन्हा हे मिश्रण मिक्स करायचं आहे. अशा छान छान व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी तेल घालून घेतलंय आणि पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स केल्यानंतर अलगद हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ मळण्यासाठी केवढं तेल लागतंय ते मी सं नंतर तुम्हाला इथे सांगेन. इथे आपलं पीठ तयार झालं आहे. इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी तेल घातलेलं, त्याच्यानंतर एक पाव वाटी तेल घातलंय. याचा अर्थ आपण इथे पाऊण वाटी तेल वापरलेलं आहे. आता आपण ही नानकटाई आप्पेपात्रामध्ये बनवणार आहोत. आता आपण नानकटाई बनवायला घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराची नानकटाई बनवायची आहे किंवा ज्या आकारामध्ये बनवायची आहे त्यानुसार पिठातील छोटासा गोळा घेऊन हाताने अलगद पिठाचा गोल करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी अलगद तळ हातावर पिठाचा छान असा गोळा करून नानकटाई बनवून घेतली आहे. आपण पुन्हा एक नानकटाई बनवूया.
आधी एका हाताने छान असा अलगद मळत पीठ गोल करून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या हाच्या हाताच्या तळ हातावर गोल करत छान प्रेस करून नानकटाईला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने आपण संपूर्ण नानकटाई बनवून घेऊया. इथे बघू शकता मी संपूर्ण नानकटाई बनवून घेतले. आता याच्यावरती पिस्ता लावायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण नानकटाईवरती पिस्ता लावून घेतला आहे. आता इथे मी एक जाड तवा गॅसवरती गरम करत ठेवला होता, त्याच्यावरती आप्पेपात्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला पंधरा मिनटं नानकटाई भाजून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली परफेक्ट अशी नानकटाई तयार झाली आहे. पण ही गरम असतानाच काढायची नाही, याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून ही जेव्हा गार होईल तेव्हा काढायची आहे. गार झाल्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये संपूर्ण नानकटाई काढून घेतले. तुम्ही इथे बघू शकता नानकटाई एकदम परफेक्ट अशी बनली गेली आहे आणि रंगही सुरेख असा आलेला आहे. आपली नानकटाई तयार आहे. धन्यवाद.